चईगाव बोरगाव ग्रामपंचायत हद्दीतील चई या गावातील संघर्ष भास्कर बनसोडे हा विद्यार्थी जन्मजात अपंग आहे. तो कमलताई किसन कथोरे ज्युनियर कॉलेज म्हसा येथे इयत्ता अकरावी सायन्समध्ये शिकत आहे. बाहेरगावी शिक्षण घेत असताना दररोज कॉलेजला जाऊन शिक्षण घेणे अपंग असलेल्या संघर्षला अवघड जात आहे. म्हणून संघर्ष बनसोडे हा विद्यार्थी घरातून मोबाईलच्या द्वारे ऑनलाईन शिक्षण घेत असल्याचे कळंब ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच प्रकाश निरगुडा आणि वसंत ढोले यांनी बघितल्यानंतर संघर्ष बनसोडे या मेहनती विद्यार्थ्याला ऑनलाईन शिक्षणासाठी लॅपटॉप मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आज कळंब ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच प्रकाश निरगुडा, चाहूचीवाडीचे वसंत ढोले सर, दत्ता निरगुडा, राजू सराई यांनी चई येथे जाऊन संघर्ष भास्कर बनसोडे या विद्यार्थ्याला पुढील ऑनलाईन शिक्षणासाठी लॅपटॉप दिला. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.